हे बघा मित्रांनो, हा आहे कांदा आणि आपले ड्रॅगन दुसरा आणि मका. मका कशासाठी लावली आहे तर झाडांच्या एप्रिल मे मध्ये उष्ण उन्हाची तीव्रता जास्त असेल त्यासाठी आपण त्याचं म्हणजे संरक्षण उन्हापासून होण्यासाठी मका लावली. मकाचे आपण कणसं काढून घेणार आहोत. आणि मी आता तुम्हाला दाखवते खूप आवडीची मस्त ड्रॅगनचे झाडं. हे बघा मित्रांनो, किती ग्रोथ झाली आहे ड्रॅगनची. सध्या झाडाला बांधून घेतलंय तर ते मी सोडून तुम्हाला दाखवते सध्या किती ग्रोथ झाली आहे. हे बघा मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता काही झाडे गेलीत एकदम साडेचार फुटापर्यंत गेली आहेत आणि काही झाडं अजून छोटी आहेत. तर आपण त्याला नक्की तुम्हाला त्याचं हे बघा खोड किती हिरवं मस्त सावली की झाडाची साड्या लावल्यानंतर आणि मका लावल्यानंतर पाणी दिल्यानंतर कुठल्याही प्रकारचं सनबर्निंग वगैरे काहीही होत नाही. त्याच्यामुळे हा प्रयोग तुम्ही नक्की करावा, खरंच फायदेशीर आहे. कमी खर्चामध्ये प्रोटेक्शन खूप छान होतं आहे, तर तुम्हाला नक्की आवडेल. असं काहीतरी करा. त्याच्याबरोबर हे एक झाड बघा, हे बघा, हे त्याच्यानंतरचं झाड आहे. हे झाडाच्या अजून वरती पण आलं. हे बघा इथं, इथं तुम्हाला नक्की दिसेल. हे बघा इथं माझा हात आहे, ते हलतंय, म्हणजे ते पूर्ण पाच फुटापर्यंत वाढलेलं आहे, साडेचार फुटापर्यंत. याला मला साधारणतः एप्रिल महिन्यामध्ये रिंग करून घ्यावा लागेल, अशी गोल इथून अशी अशी गोल रिंग करून घ्यावं लागेल. त्याच्यावरती एक साचा बनावं लागेल, त्याच्यावरती टायर ठेवावं लागेल. बघा तर कसं आहे.